जादूटोणासारख्या अघोरी पूजेने तासगावात भीतीचं वातावरण. SANGLI जिल्ह्यातील तासगाव तालुक्यातील वासुंबे गावाजवळील स्मशानभूमीत एक रहस्यमय आणि भयावह दृश्य समोर आले. काल संध्याकाळी अज्ञात व्यक्तीने येथे अघोरी पूजेचा अनोखा प्रकार केला आहे. सकाळी स्थानिक नागरिकांच्या हा प्रकार लक्षात आल्यानंतर त्यांना धक्का बसला. चार आयडेंटिटी साईजचे अज्ञात व्यक्तींचे फोटो, लिंबू, मिरच्या, काळी बाहुली, कवाळ आणि गुलाल लावलेली पूजेची मांडणी स्मशानभूमीत दिसून आली. फोटो कोणत्या व्यक्तींचे आहेत आणि अघोरी पूजेचा हेतू काय याबाबत अद्याप कोणतीही माहिती उपलब्ध नाही. गावकऱ्यांमध्ये संभ्रम पसरला आहे. या प्रकाराने वासुंबे गावात आणि तासगाव तालुक्यात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. याबाबत तासगाव पोलीस अधिक तपास सुरू आहे.
आज दिनांक एकतीस दहा दोन हजार पंचवीस वासुंबे, तालुका तासगाव, जिल्हा SANGLI येथे मला समाज माध्यमांच्या अ, माध्यमातून अ, सकाळी एक बातमी समजली की वासुंबे गावामधील स्मशानभूमीमध्ये अघोरी पूजा आणि त्यासोबत अ, काही अनोळखी व्यक्तींचे फोटो यांच्यासोबत अ, जादूटोना केलेला प्रकार घडून आलेला आहे. त्यासंबंधी माहिती मिळाल्यानंतर मी आणि सोबत आमचे प्राध्यापक वासुदेव गुरव सर हे दोघेजण इथं आम्ही आलो. आल्यानंतर आम्ही अ, परिस्थिती बघितली. अ, या स्मशानभूमीमध्ये अ, अघोरी जादूटोना अशा प्रकारचं काहीतरी जंतर मंतर करण्याच्या प्रक्रियेतून अ, पूजाविधी संध्याकाळी करण्यात आलेली असावी आणि सकाळी इथं एक दुसरा एक विधी चालू होता आणि त्या विधीच्या दरम्यान जी लोकं इथं उपस्थित झाली सकाळी, त्यामुळं हा अ, घटना लगेच समजली आणि या घटने समजल्या समजल्या आम्ही या घटनेसाठी अ, लोकांच्या मनात जी भीती निर्माण होते, अ, मला वाटते दोन ते तीन महिन्यापूर्वी ही या स्मशानभूमीमध्ये अशाच प्रकारची घटना घडली होती. आम्ही ती अ, त्यावेळेला प्रबोधनाच्या माध्यमातून अ, बंद करण्याचं आवाहन येथील लोकांना केलं होतं. त्यानंतर आता ही घटना घडलेली आहे. या घटनेसाठी ज्यावेळेला अ, वेगवेगळे प्रबोधनाच्या गोष्टी आम्ही राबवण्याचा हेतू घेऊन काम करतोय, त्याला अ, आणखीन वाढवण्याची गरज आम्हाला आता वाटू लागली आहे. आणि गावातील ग्रामस्थ अ, श्री माननीय बाळासाहेब येडके यांनी आता आपल्याला सांगितलंच की त्यांनी अ, गावाला आवाहन केलंय की अशा कोणत्याही गोष्टीला गावकऱ्यांनी भिवू नये आणि अशा कोणत्याही गोष्टीला जर अ, कोण बळी पडत असेल किंवा त्यांच्या अ, अशा घटनांसाठी जर कोणी घाबरून जाऊ नये, यासाठी आपण आज अ, वासुंबेमध्ये तासगाव अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीनं अ, जे जादूटोना आणि इतर फोटोंच्या गोष्टी तिथं स्मशानभूमीत एकत्रित केलेल्या होत्या पूजाविधी, त्या संपूर्ण तिथून नष्ट के- केलेल्या आहेत. आणि लोकांना आम्ही आवाहन करतोय की अशा कोणत्याही अ, मंत्रतंत्र जादूटोण्याची भीती मनात बा बाळगू नका.
हां.
आज दिनांक एकतीस दहा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अ, वासुंबे मशानभूमीमध्ये काही अनुचित प्रकारे अ, पूजन केलेले दिसून आलं. त्यामध्ये काही अ, व्यक्तींचे फोटो पूजन करून त्याला अ, वेगवेगळ्या अ, बाहुल्यांचा आकार देऊन अ, काही फळं मोठी भोपळा, अ, तुमचं कवाळ आणि या इतर सगळ्या फळांचा अ, वापर करून बाहुल्यांच्यामध्ये आणि लिंबामध्ये पिना खुपसून अ, पूजा वगैरे केलेली दिसून येते. तरी ग्रामस्थांना अ, भी भिवून जाण्याची काही गरज नाही. अशा प्रकाराने काय होत नसते. कोण अज्ञात आहे त्याचा शोध आमचा सुरू आहे. ते शोधून आम्ही काढू. तरी ग्रामस्थांनी अ, ह्याच्यावर विश्वास न ठेवता, न घाबरता अ, निवांत राहणे राहावे.
Bureau report, S B N Marathi, Sangli.